मत परिवर्तन करून आपली सत्ता आणली राज्यामध्ये, देशामध्ये. आंदोलनात खूप ताकद आहे, म्हणून बसा माय बसा, एक दोन मिनिट दोन मिनिट. दिवाळीची खरेदी सुरू झाली म्हणून काही लोक थोडस संख्या आणि काही लोक आता हे बेमुदत आंदोलन आहे म्हणून उद्या येणार. तिकीट केले, बऱ्याच लोकांना वाटलं रविवारी काय होणार आहे, म्हणून आता सोमवारी येणार आहे.
नेटवर्क इश्यू आलेला होता.
म्हणून सोमवारी येणाऱ्या माझ्या प्रशिक्षणार्थी तरुण तरुणीला माझं आव्हान आहे, या ठाण्याच्या एकनाथ मामाच्या भूमीमधून एक आठवडा आपण त्यांना मुदत देऊया. आणि जर एक आठवड्यामध्ये या कार्यालयीन कामकाजाच्या शुक्रवार पर्यंतच्या पाच दिवसामध्ये जर त्यांनी काही निर्णय सकारात्मक नाही घेतला तर पुन्हा मामाच्या ठाण्यात यायचं का? कोण कोण येणार आहे? हात वरी करा बरं. अरे वा, हे कॅमेरे जरा दोन हात वरी करा. पुन्हा येणार मामाच्या ठाण्याला, पुन्हा येणार मामाच्या ठाण्याला, पुन्हा येणार, पुन्हा येणार, पुन्हा येणार आणि पुन्हा आपण येऊ. आणि आता ही संख्या पोलीस मित्रांनी लक्षात घ्यावं, ही फक्त ट्रेलर आहे, ट्रेलर बाकी आहे. पिक्चर दाखवायचा का नाही? आणि तुम्ही लक्षात घ्या, पोलीस बांधवांनी आपल्याला सहकार्य केलंय म्हणून मला त्यांचा आदर आहे, पण बालाजी पाटील चाकूरकर कुठल्याही पोलिसी कारवाईला न भिणारा कार्यकर्ता आहे, हे पण मी या ठिकाणी सांगतो. आणि बसा बसा, एक मिनिट राहिले आता. आपण हे आंदोलन पुढच्या आठ रविवारी, बाबा अजून एक जरा संख्या कमी येण्याचं कारण, तुम्ही म्हणला नाशिक, मी म्हणला मामाचं गाव, कोण म्हणलाय ती देवऱ्या म्हणलाय तिकडं काहीतरी भानगड कोर्टात जाऊ, त्याच्यामुळं प्रशिक्षणार्थ्यामध्ये जरा जा भाऊ. आज आपण जरा थोडस ठराव घेऊ, आपण ठराव घेऊ, आपण सगळेजण जो काही निर्णय घेऊ तो एक विचाराने घेऊ. याच्यामध्ये ठाम आहे का?